जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने लावली आग, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणाऱ्या अज्ञाताविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लागल्याची घटना घडली. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात रतन कांबळे या भंगार व्यापाऱ्याचा भंगार प्लास्टिकच्या वस्तूंचा ढीग पडलाय. या भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने रात्रीच्या सुमारास आग लावल्याची घटना घडली. सदर तरुण याने प्लास्टिक भंगाराच्या ढिगाऱ्याला आग का लावली हे अद्याप समजू शकले नाही. दरम्यान या आगीत प्लास्टिक भंगाराचे सुमारे साडेतीन लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याने रतन कांबळे यांचे लाखोचे आर्थिक नुकसान झाले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसून भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणारा अज्ञात व्यक्ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सदर अज्ञात व्यक्तीवर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. याची भरपाई सरकारने द्यावी अशी मागणी रतन किसन कांबळे यांनी केली आहे. दरम्यान भंगाराच्या ढिगाऱ्याला मोठी आग लागल्यानं समजताच भागातील नागरिकांची धावपळ झाली. मात्र अग्निशमन दलाच्या चार गाड्यांनी आग विझविण्याचा प्रयत्न सुरू केला. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन आगीवर नियंत्रण मिळविले.
आपलं नाव काय?
रतन किशन कांबळे.
हे जी घटना आहे तर ही किती वाजता घडलेली होती?
रात्री एक वाजून दहा मिनिटाला घडली ती.
तर याच्यामध्ये तुमचं काय नुकसान झालं?
त्याच्यामध्ये प्लास्टिक जळालं, गाडीचं नुकसान झालं छोटा हत्तीचं. त्याच्यानंतर बरं झालं आजूबाजूच्या लोकांना काही इजा पोहोचले नाही. जर विजा पोहोचल्या असतं तर लो लोकांचं नुकसान पुष्कळ झालं असतं. माझं हा जीवहानी झाली असती, माझ्या घराचं बी नुकसान झालं असतं, लेकरं होतं लहान लहान घरामध्ये.
तर मला एक सांगा, तर तुम्ही काही पोलीस स्टेशनला काही दोन आपलं गुन्हा दाखल केलेला आहे का?
गुन्हा के केला, तिथं कंप्लेंट दिली तिथं
कंप्लेंट कुठे दिलेली?
तालुका पोलीस स्टेशनला.
आपलं नाव काय?
रतन किशन कांबळे.